लोकसभा निवडणुकीत महायुतीला आलेल्या अपयशाची अनेक कारणं सत्ताधारी महायुतीकडून सांगण्यात आली. मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट, संविधान बदलाचं नरेटिव्ह, पक्ष फोडाफोडीचं राजकारण अशी काही या पराभवामागची कारणं सांगितली जातात. पण त्याबरोबरच एक कारण सांगितलं जातं ते म्हणजे व्होट जिहादचं. अनेक मतदारसंघांमध्ये मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं मिळाल्यामुळं लोकसभेत महाविकास आघाडीचा विजय झाल्याचं महायुतीच्या नेत्यांकडून वारंवार सांगितलं जातं. अलीकडेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लोकसभेला 48 पैकी 14 मतदारसंघांमध्ये व्होट जिहाद पाहायला मिळाल्याचं विधान केलं. यावरून विरोधकांकडून त्यांना टार्गेटही करण्यात येत आहे. आगामी विधानसभेला मतांसाठी ते दुसऱ्या कोणत्या पक्षाशी निकाह करतायत का? जिहादचा अर्थ आधी समजून घ्या मग बोला, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांवर केली आहे. त्यामुळे फडणवीसांच्या या व्होट जिहादचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं दिसून येतं. आता फडणवीसांच्या दाव्यानुसार लोकसभेत व्होट जिहाद झालेल्या त्या 14 जागा नक्की कोणत्या असू शकतात? तिथे खरंच मुस्लिम मतदारांमुळे महायुतीचा पराभव झाला का? फडणवीसांच्या दाव्यात खरंच तथ्य आहे का? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी फडणवीसांनी केलेलं विधान काय आहे ते बघूयात. सोमवारी कोल्हापुरातील कणेरी मठ इथे आयोजित एका कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी व्होट जिहादबाबत विधान केलं. लोकसभा निवडणुकीत आपल्याला व्होट जिहाद पाहायला मिळाला. 48 पैकी 14 मतदारसंघांमध्ये जिहादी पद्धतीनं मतदान झाल्याचं सांगत फडणवीसांनी यावेळी धुळे लोकसभेचं उदाहरणही दिलं. तसंच निवडणुकीत हार जीत महत्वाची नाही, पण संघटित मतदान करून हिंदुत्ववाद्यांना पराभूत करू शकतो असा काही लोकांचा आत्मविश्वास वाढलाय. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय असंही यावेळी फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या या विधानानंतर संजय राऊत यांनी त्यांच्यावर टीका केली. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद खूपदा येतंय, ते दुसरीकडे कुठं तलाक देत आहेत का, की मतांसाठी दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत? तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, मग तुम्ही भ्रष्टाचाऱ्यांशी निकाह लावला असं आम्ही म्हणू का? आधी जिहादचा अर्थ समजून घ्या मग बोला, असा पलटवार संजय राऊत यांनी फडणवीसांवर केलाय. आता फडणवीसांनी ज्या 14 जागांवर लोकसभेला व्होट जिहाद झाल्याचं म्हटलं त्या जागा नेमक्या कुठल्या असू शकतात ते बघूयात. सुरुवात करूयात ती फडणवीस वारंवार उल्लेख करत असलेल्या धुळे लोकसभेच्या जागेपासून. धुळे लोकसभेत काँग्रेसच्या शोभा बच्छाव विरुद्ध भाजपचे सुभाष भामरे यांच्यात लढत झाली, ज्यामध्ये बच्छाव यांचा विजय झाला. तेव्हा धुळे लोकसभेतल्या धुळे ग्रामीण, धुळे शहर, सिंदखेड राजा, मालेगाव बाह्य आणि बागलाण या पाचही विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या भामरे यांना 1,92,713 मतांचं लीड मिळालं होतं. तर मालेगाव मध्य या एका विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या बच्छाव यांना तब्बल 1,98,869 मतं मिळाली. मालेगाव मध्यमधल्या या लीडमुळं बच्छाव यांचा 3,831 मतांनी विजय झाला. आता मालेगाव मध्य हा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. MIMचे अब्दुल खालिक इथले विद्यमान आमदार आहेत. 2.25 लाखाच्या आसपास इथे मुस्लिम मतदार आहेत. तसंच धुळे शहर या मुस्लिम बहुल मतदारसंघातही भामरे यांचं लीड कमी झाल्यामुळं इथे वोट जिहाद पाहायला मिळाल्याचा फडणवीसांचा दावा आहे. आता 2019ला सुद्धा भाजपचे भामरे मालेगाव मध्यमधून मागे होते.
पण त्यासोबत बागलाण विधानसभेचा विचार केला तर बागलाणमध्ये भामरेंच्या मतांमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळतं. 2019ला बागलाणमधून भामरेंना 1,17,954 मतं मिळाली होती, तर यावेळी भामरेंना बागलाणमधून 1,00,166 मतं मिळाली आहेत. आता बागलाण हा ST राखीव मतदारसंघ असल्यामुळं इथली आदिवासी समाजाची समीकरणही यावेळी भाजपच्या विरोधात गेल्याचा अंदाज यावरून लावता येतो. तसंच बागलाण पट्ट्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी, धुळे आणि सिंदखेडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न, धुळे मनपात भाजपची सत्ता असून देखील पूर्ण न झालेली विकास कामं, मतदारसंघात रोजगाराच्या संधी नसणं यामुळे मतदारसंघात भाजप विरोधात नाराजी होती असं सांगितलं जातं. त्यामुळे धुळ्यात वोट जिहादचा दावा फडणवीसांनी केला असला तरी भाजपच्या पराभवाची इतरही कारणं सांगितली जातात. वोट जिहादचा फडणवीसांचा दावा असलेला दुसरा मतदारसंघ असू शकतो तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्व लोकसभा. मुंबई उत्तर पूर्वमध्ये भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील असा सामना झाला, ज्यात पाटील यांचा विजय झाला. या निवडणुकीत मानखुर्द शिवाजीनगर या एका मतदारसंघातून ठाकरे गटाच्या पाटील यांना तब्बल 87,971 मतांचं लीड मिळालंय. हा मतदारसंघ मुस्लिम बहुल असून इथे समाजवादी पक्षाचे अबू आझमी विद्यमान आमदार आहेत. या एका मतदारसंघात ठाकरे गटाला मिळालेल्या लीडमुळे इथे वोट जिहाद झाल्याचा दावा भाजपकडून केला जातो. पण मुंबई उत्तर पूर्वमध्ये या निवडणुकीच्या आधी गुजराती विरुद्ध मराठी हा वादही उफाळून आला होता. गुजराती बहुल सोसायट्यांमध्ये मराठी लोकांवर अन्याय होत असल्याचे आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आले होते. त्यामुळे यावेळी मराठी बहुल मतदारांनी इथे भाजपकडे पाठ फिरवल्याचं सांगितलं जातं. तसंच 2019च्या तुलनेत यावेळी घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, मुलुंड या आपल्या हक्काच्या मतदारसंघांमधूनही मोठं लीड घेण्यात भाजपला अपयश आलं. शिवाय ठाकरे गटाचे संजय राऊत आणि सुनील राऊत यांची विक्रोळी, भांडूप या भागात ताकद असल्यानंही इथे भाजप बॅकफुटला गेली. यामुळेच इथेही वोट जिहादचं कारण असलं तरी इतरही समीकरणांमुळे भाजप पराभूत झाल्याचं सांगितलं जातं. भाजपचा वोट जिहादचा दावा असू शकतो अशी तिसरी जागा म्हणजे मुंबई उत्तर मध्य. इथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपचे उज्ज्वल निकम यांच्यात लढत झाली. गायकवाड यांना वांद्रे पूर्व या मुस्लिम बहुल मतदारसंघातून लीड मिळाल्यामुळे इथे वोट जिहाद झाल्याचा दावा करण्यात येतो. पण इथे भाजपचे आमदार असलेल्या वांद्रे पश्चिम आणि विलेपार्ले या दोन विधानसभा मतदारसंघातून भाजपला 2019 प्रमाणे मतदान झाल्याचं पाहायला मिळत नाही. तसंच कुर्ला या SC राखीव मतदारसंघामध्ये यावेळी भाजपची पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळतंय. इथून 2019ला भाजपला जवळपास 5000 मतांचं लीड मिळालं होतं. पण यावेळी इथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांना 23,500 मतांचं लीड मिळालंय. त्यामुळे दलित समाजात संविधान आणि आरक्षण बचावचं नरेटिव्ह पोहोचवण्यात मविआला यश आलं. तसंच वर्षा गायकवाड या दलित समाजाच्या असल्यानं त्यांना ही मतं मिळवण्यात फायदा झाल्याचं सांगितलं जातं.
याशिवाय मातोश्रीच्या अंगणातला मतदारसंघ असल्यामुळं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचीही चांगली साथ इथे काँग्रेसला मिळाली. त्यामुळं फक्त मुस्लिम मतांमुळे नाही तर दलित आणि मराठी मतदारही थोड्याफार प्रमाणात विरोधात गेल्यानं इथं भाजपचा पराभव झाल्याचं बोललं जातं. व्होट जिहादचा दावा भाजप करू शकते अशी पुढची जागा म्हणजे भिवंडी लोकसभेची. इथे भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात सामना झाला, ज्यामध्ये बाळ्यामामांचा विजय झाला. इथे बाळ्यामामांना भिवंडी पश्चिम आणि पूर्व या दोन्ही मुस्लिम बहुल मतदारसंघामुळे महाविकास आघाडीचा फायदा झाल्याचं सांगितलं जातं. आता या दोन्ही मतदारसंघात 2019च्या लोकसभेलाही भाजपला लीड मिळालं नव्हतं. त्यामुळं इथला मुस्लिम मतदार हा भाजपला नाकारत असल्याचंच दिसून येतं. पण इतर चारही मतदारसंघातून यावेळी भाजपची मोठी पिछेहाट झाल्याचं दिसून येतं. मतदारसंघात कपिल पाटील यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर नाराजी असल्याचं दिसून आलं होतं. त्यातच पवारांनी बाळ्यामामांच्या रूपात आगरी उमेदवार दिल्यामुळं आगरी मतदारांना कपिल पाटील यांच्यासाठी पर्याय मिळाला. तसंच इथून जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरेही मैदानात असल्यामुळं भाजपची कुणबी मतं त्यांच्याकडे शिफ्ट झाल्याचं बोललं जातं. त्याचबरोबर भाजपच्याच आमदारांनी आपलं काम न केल्याचं कपिल पाटील यांनी निवडणुकीनंतर म्हटलं होतं. त्यामुळं एकंदरीतच मुस्लिम मतांपेक्षा मतदारसंघातली इतरही समीकरणं भाजपच्या विरोधात गेल्यानं भिवंडीत भाजपचा पराभव झाल्याचं बोललं जातं. व्होट जिहादचा दावा भाजप करू शकते अशी पाचवी जागा म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा. इथे शिंदे गटाचे राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात सामना झाला. इथे अणुशक्ती नगर या मुस्लिम बहुल मतदारसंघातून देसाई यांना लीड मिळाल्यामुळं त्यांचा विजय झाल्याचं सांगितलं जातं. धारावीतही काही प्रमाणात मुस्लिम समाज असल्यामुळं इथल्या लीडचाही देसाईंच्या विजयात वाटा असल्याचा दावा महायुतीकडून केला जातो. पण दक्षिण मध्यच्या जागेचा विचार केला तर इथे भाजपचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे. इथे SC राखीव असलेल्या धारावीत वर्षा गायकवाड आणि काँग्रेसचा होल्ड आहे. त्यामुळे धारावी आणि अणुशक्तीनगर या मतदारसंघांमधून 2019ला सुद्धा शेवाळेंना लीड मिळालं नव्हतं. पण इतर 4 मतदारसंघांमध्ये मात्र शेवाळेंचं लीड मोठ्या प्रमाणावर कमी झालंय. भाजपचे आमदार असलेल्या वडाळ्यातून 2019ला शेवाळेंना जवळपास 40,000चं लीड मिळालं होतं. ते यावेळी 10,000वर आलं. सायन कोळीवाड्यातही शेवाळेंचं लीड 10,000नं कमी झालंय. शिंदे गटाचे आमदार असलेल्या माहीममधून 50,000पेक्षा जास्त असणारं लीड कमी होऊन यावेळी 13,000वर आलंय. शिवसेनेची कर्मभूमी असलेलं शिवसेना भवन या मतदारसंघात येत असल्यामुळं इथे ठाकरेंच्या शिवसैनिकांची चांगली ताकद आहे. त्यामुळं यावेळी इथे गद्दार विरुद्ध खुद्दार हे नरेटिव्ह सेट झालं आणि वातावरण शेवाळेंच्या विरोधात गेलं. तसंच दलित मतदारांनीही पाठ फिरवणं ही इथे महायुतीच्या पराभवाची कारणं सांगितली जातात. भाजपकडून व्होट जिहादचा दावा केला जाऊ शकतो अशी पुढची जागा म्हणजे मुंबई दक्षिण. इथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात सामना झाला. इथे भायखळा आणि मुंबादेवी या मुस्लिम बहुल मतदारसंघांमधून सावंत यांना लीड मिळाल्यामुळे ते प्लसमध्ये गेल्याचं म्हटलं जातं. पण या दोन्ही मतदारसंघांतून लोकसभेला नेहमीच युतीच्या विरोधात मतदान झाल्याचं पाहायला मिळतं. पण यावेळी मुस्लिम समाज मविआच्या बाजूने असल्यानं त्याचा फायदा ठाकरे गटाला झाला असला तरी वरळीमध्ये स्वतः आदित्य ठाकरे आमदार असतानाही तिथे सावंतांचं लीड कमी झालं.
पण दुसरीकडे स्वतः यामिनी जाधव भायखळ्याच्या आमदार असतानाही त्यांना तिथून लीड मिळवता आलं नाही. शिवाय मलबार हिल आणि कुलाबा या भाजपच्या बालेकिल्ल्यात जरी जाधव यांना लीड मिळालं असलं तरी ते 2019च्या तुलनेत कमी झालंय. त्यामुळं भायखळा आणि मुंबादेवीचं लीड इतर मतदारसंघातून कव्हर करण्यात महायुतीला अपयश आलं. शिवडीतला मराठी मतदारही ठाकरे गटाच्या बाजूला राहिल्यानं इथे महायुतीचा पराभव झाल्याचं स्पष्ट होतं. आता वोट जिहादचा दावा केला जाऊ शकतो असा सातवा मतदारसंघ म्हणजे सोलापूर. इथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते असा सामना झाला. सोलापूरमध्ये एकूण 18,49,286 मतदार आहेत. त्यात 12.4% म्हणजेच 2,30,210 मुस्लिम वोटर्स आहेत. सोलापूर दक्षिण आणि सोलापूर शहर मध्य हे दोन विधानसभा मतदारसंघ मुस्लिम बहुल म्हणून ओळखले जातात. तर उर्वरित सोलापूर शहर उत्तर, मोहोळ, अक्कलकोट आणि पंढरपूर या 4 मतदारसंघात संमिश्र मतदार राहतो. मुस्लिम बहुल असणाऱ्या दोन्ही मतदारसंघांमध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना जेमतेम लीड मिळाले. सोलापूर शहर मध्यच्या स्वतः प्रणिती शिंदे आमदार होत्या, पण त्यांना इथून केवळ 796 मतांचं लीड मिळालं. तर सोलापूर दक्षिणमध्ये त्यांना 9,446 मतांचं जेमतेम लीड मिळालं. 2019च्या निवडणुकीत या दोन्ही मतदारसंघातून भाजपला लीड मिळालं होतं. सोलापूर शहर मध्यमधून 30,829 तर सोलापूर दक्षिणमधून 37,778 मतं भाजपला मिळाली होती. त्यामुळं फडणवीसांच्या म्हणण्यानुसार या दोन्ही मतदारसंघात वोट जिहाद झालाय असं ठामपणे म्हणता येत नाही. त्याऐवजी प्रणिती शिंदे यांना मोहोळ आणि पंढरपूरमधून अनुक्रमे 63,152 आणि 45,420 मतं मिळाली होती. याच मतांमुळे शिंदेंच्या विजयाचा मार्ग सुकर झाला होता. 2019मध्ये निवडून आल्यानंतर भाजपचे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी मतदारसंघातून गायब होते. मतदारसंघाकडे त्यांचं फारसं लक्ष नव्हतं. यामुळं मतदार भाजपवर नाराज होता. याचाच फटका सोलापुरात भाजपला बसल्याचं सांगितलं जातं. वोट जिहादचा दावा केला जाऊ शकतो असा आठवा मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा. इथे शिंदे गटाचे हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे अशी लढत झाली. इथे नाशिक मध्य या मुस्लिम बहुल भागातून वाजेंना लीड मिळालं असलं तरी ते लीड फक्त 3,800 मतांचं आहे. पण इतर मतदारसंघांमध्ये हेमंत गोडसे यांना लीड मिळवण्यात अपयश आलं. हेमंत गोडसे यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याचंही त्यावेळी सांगण्यात आलं. तसंच भाजपच्या दबावामुळे गोडसेंची उमेदवारी जाहीर करण्यात उशीर झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे इथे वाजे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली होती. तसंच अपक्ष निवडणूक लढणाऱ्या शांतिगिरी महाराजांनीही इथं मतं घेतल्यामुळं त्याचा फटका गोडसेंना बसल्याचं सांगितलं जातं. देवळाली, इगतपुरी या SC ST राखीव मतदारसंघातही वातावरण महायुतीच्या विरोधात गेल्याचं दिसून आलं. तसंच ऐन निवडणुकीच्या काळात इथे कांद्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर पेटला होता. त्यामुळे या प्रश्नावरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नाराजीचा मोठा फटका महायुतीला नाशिक जिल्ह्यात बसला. तसंच अजित पवार गटाचे आमदार असतानाही सिन्नरमध्ये ठाकरे गटाच्या वाजेंना तब्बल 1,21,000चं लीड मिळालं. हीच सगळी समीकरणं नाशिकमध्ये महायुतीच्या पराभवाला कारणीभूत असल्याचं बोललं जातं. वोट जिहादचा दावा केला जातो अशी नववी जागा म्हणजे शिर्डी लोकसभेची. इथे शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे असा सामना झाला, ज्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले.
इथे संगमनेर आणि अकोले या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघातून वाकचौरेंना लीड मिळालं. पण इथे महायुतीच्या पराभवाची इतरही कारणं सांगितली जातात. लोखंडे हे मतदारसंघाबाहेरचे उमेदवार असल्यामुळं ते खासदार असताना मतदारसंघात फिरकत नसल्याची टीका झाली होती. याउलट वाकचौरे मतदारसंघातलेच उमेदवार असल्यानं त्यांना मतदारांचा पाठिंबा होता. तसंच शिर्डी विधानसभेत भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातले ताकदवान नेते असतानाही ते लोखंडेंना फक्त 12,500 मतांचं लीड देऊ शकलेत. पण इतर चारही मतदारसंघांमध्ये लोखंडेंना लीड असलं तरी ते वाकचौरेंना अकोले आणि संगमनेरमधून मिळालेल्या लीडला कव्हर करू न शकल्यानं इथे व्होट जिहादच्या दाव्यात काही प्रमाणात तथ्य असल्याचं दिसून येतं. महायुतीकडून व्होट जिहादचा दावा केला जाऊ शकतो अशी 10वी जागा म्हणजे लातूर लोकसभा. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे असा सामना झाला. इथे उदगीर आणि लातूर शहर या मुस्लिम बहुल मतदारसंघांमधून मिळालेल्या लीडचा काँग्रेसला फायदा झाल्याचं सांगितलं जातं. पण या दोन्ही मतदारसंघांचं लीड फक्त 35,000च्या घरात असल्याचं दिसून येत आहे. पण भाजपमधील अंतर्गत कलह आणि गटबाजीमुळे भाजपचा इथे पराभव झाल्याची चर्चा होते. भाजपचा उमेदवार ठरवून भाजपनेच पाडला. भाजपच्या जिल्ह्यातील 3 आमदारात एकी नसल्यानं उमेदवार पडला असंही लातूरमधल्या पराभवानंतर बोललं गेलं होतं. उमेदवारी जाहीर झाल्यापासून संघटना स्तरावर यंत्रणा उभीच राहिली नाही. तसंच उदगीर आणि अहमदपूर इथे अजित पवार गटाच्या आमदारांनी प्रचार केला असला तरी ते प्रभाव टाकू शकले नाहीत. तसंच लातूर ग्रामीण आणि लातूर शहरात काँग्रेसच्या देशमुख घराण्याची असलेली ताकद, प्रियंका गांधींची झालेली सभा आणि भाजप विरोधात असलेली नाराजी ही लातूरमध्ये भाजपच्या पराभवाची प्रमुख कारणं सांगितली जातात. भाजप व्होट जिहादचा दावा करू शकते अशी पुढची जागा म्हणजे नांदेड लोकसभा. नांदेडमध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण विरुद्ध भाजपचे प्रतापराव चिखलीकर अशी लढत झाली. नांदेड उत्तर या मुस्लिम बहुल मतदारसंघातून लीड मिळाल्यामुळं इथे चव्हाण फायद्यात गेल्याचा दावा केला जातो. पण निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांना पक्षात घेऊनही इथे भाजपला मोठा फायदा झाला नसल्याचं दिसून येतं. त्यांचा प्रभाव असलेल्या भोकर विधानसभेतून चिखलीकर यांना फक्त 841 मतांचं लीड मिळालंय. तसंच भाजपा आमदारांच्या मतदारसंघातूनही चिखलीकर यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळालं नाही. याशिवाय मराठा आरक्षणाचा इम्पॅक्टही नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाला. संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळेही इथून वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांना तब्बल 92,000 मतं मिळाली. यामुळे मतविभाजनाचा उलटा फटका यावेळी भाजपच्या चिखलीकरांना बसला आणि त्यांचा पराभव झाल्याचं सांगितलं जातं. भाजपकडून व्होट जिहादचा दावा केला जाऊ शकतो अशी 12वी जागा म्हणजे परभणी लोकसभेची. इथे ठाकरे गटाचे संजय जाधव आणि भाजप पुरस्कृत रासपचे महादेव जानकर अशी फाईट झाली. इथे ओबीसी समाजाचं प्राबल्य असल्यानं भाजपनं जानकरांना उमेदवारी दिली होती. पण मराठा आणि दलित समाजापेक्षा मुस्लिम समाजानं मला भरघोस मतं दिल्याचं स्वतः संजय जाधव यांनी विजयानंतर म्हटलं होतं. त्यामुळं इथे मुस्लिम मतदारांची चांगली साथ ठाकरे गटाचे उमेदवार जाधव यांना मिळाल्याचं सांगितलं जातं. पण ओबीसी समाजाचं मतदान एकगठ्ठा आपल्याकडे वळवण्यात इथं महायुतीला फारसं यश आलं नसल्याचीही चर्चा होते.
तसंच भाजपा आमदारांच्या मतदारसंघातूनही जानकरांना लीड मिळालेलं नाही. त्यामुळेच इथे मुस्लिम मतदारांची साथ जाधव यांना मिळाली असली तरी हक्काचा मतदार महायुतीपासून लांब गेल्याच्याही चर्चा होतात. व्होट जिहादचा दावा केला जाऊ शकतो असा 13वा मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा. अमरावतीत भाजपच्या नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे अशा झालेल्या लढतीत वानखेडे विजयी झाले. अमरावती शहर, तिवसा, दर्यापूर इथून मुस्लिम मतदारांची चांगली साथ वानखेडेंना मिळाल्याचं बोललं गेलं. पण नवनीत राणांविरोधात असलेली मतदारसंघातली नाराजी, काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी लावलेली ताकद ही सुद्धा इथे भाजपच्या पराभवाची कारणं सांगितली जातात. तसंच प्रहार जनशक्तीचे दिनेश बूब इथे रिंगणात असल्यामुळं हिंदुत्ववादी मतांचं विभाजन झाल्याचंही सांगण्यात येतं. नवनीत राणांना पक्षांतर्गत तसंच महायुतीतूनही विरोध असल्याचंही समोर आलं होतं. अमरावतीचे माजी खासदार आणि शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ आणि त्यांचे सुपुत्र अभिजित अडसूळ यांनी राणांविरोधातली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. तसंच महायुतीत असूनही बच्चू कडूंनी विरोधात भूमिका घेतल्याचा फटका भाजपच्या राणांना बसल्याचं सांगितलं जातं. भाजपकडून व्होट जिहादचा दावा केला जाऊ शकतो असा 14वा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे रामटेक लोकसभा. इथे शिंदे गटाचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे अशा झालेल्या लढाईत बर्वे विजयी झाले. इथे काँग्रेसच्या नेत्या रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आल्यानं त्यांची उमेदवारी रद्द झाली आणि त्यांच्या जागी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे उमेदवार झाले. पण उमेदवारी रद्द करण्यात भाजपचा हात असल्याचा प्रचार काँग्रेसकडून करण्यात आला. त्यामुळे दलित मतदार मोठ्या संख्येनं असलेल्या या मतदारसंघात महायुती विरोधात वातावरण तयार झालं. त्यात काँग्रेसमधून पारवे यांचा पक्षप्रवेश करत त्यांना उमेदवारी देण्यात आल्यानं महायुतीत इथे अंतर्गत नाराजी होती. या जागेवर भाजपचा क्लेम असल्यामुळं भाजपच्या केडरनं पारवे यांचं काम केलं नसल्याचंही सांगितलं जातं. शिवाय संविधान बदलाचं नरेटिव्हही मोठ्या प्रमाणात विरोधात गेल्यामुळं इथे महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाल्याचं बोललं जातं. एकंदरीतच लोकसभेला 14 जागांवर व्होट जिहाद झाल्याचा दावा फडणवीसांनी केला असला तरी इथे महायुतीच्या पराभवाची इतरही अनेक कारणं सांगितली जातात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांच्या व्होट जिहादच्या दाव्यात खरंच तथ्य आहे का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.